नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, ढोकळा समोसा मला तर कोणाला आवडत नाही आणि त्याच्यासोबत मस्त अशी आंबट गोड अशी तिखट चटणी त्याच्यासोबत खूप छान अशी लागते. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी घरच्या घरी जशी मार्केटमध्ये मिळते ना तशा प्रकारे इथं मी गुळाची आणि चिंचेची चटणी बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि कमी वेळात ही आपली चटणी तयार होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गोड अशी मस्त चिंचेची आणि गुळाची चटणी बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक वाटी एवढी चिंच घेतलेली होती. तर एक तास झाला मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. तर एक तास ठेवायचे आहे. जर का तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये ही चिंच आहे ना तर ती भिजत घालू शकता. पण माझ्याकडे जास्त वेळ होता म्हणून मी ते एक तास एवढी पाण्यात भिजत ठेवलेली आहे. त्याच वाटीने इथं मी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला समप्रमाणात गूळ आणि चिंच घ्यायची आहे, जेणेकरून गोडीला आणि आंबट गोडीला मस्त अशी त्याची टेस्ट लागते. आता इथं आपण काही सुके मसाले घेतलेले आहेत. तर इथं मी अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत, आपले जे तीळ असे साधे ते. इथं मी एक चमचा बडीशेप पावडर घेतलेले आहे, एक चमचा जिरा पावडर घेतलेले आहे, एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. चिंचेचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपल्याला साखरेचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा बडीशेप घेतलेले आहे, अर्धा चमचा मी इथं हिंग घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, आपलं साधं मीठ पण घेतलेलं आहे. हे अर्धा चमचा आणि हे अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि इथं मी अर्धा चमचा एवढे मिरची पावडर घेतलेली आहे. आणि इथं मी अर्धा चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे. तर फोडणीसाठी आपल्याला वापरायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्याला हा जो चिंचेचा कोळ आहे ना त्या चिंचेचा कोळ आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथं चिंच आपले भिजलेले आहे, त्याच्यामुळे आपण इथं हाताने कुचकरून घेऊया. आता इथं बघू शकता चिंच चांगले भिजलेले आहे, त्याच्यामुळे आपण हाताने असं करू शकता. जर तुमची चिंच चांगली भिजलेली नसेल ना तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा भिजवून अशी घेऊ शकता. आणि ह्याच्यात चिंचुके वगैरे असेल ना ते साईडला काढून घ्यायचं आहे, जर का तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवत असाल तर. आता बघू शकता हातासाईने छान असं आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे. मस्त असं भिजल्यामुळे छान असं बारीक होत आहे, मस्त असं त्याचा कोळ निघत आहे पूर्ण. इथं मी अशा प्रकारे संपूर्ण चिंचेचा कोळ आहे तो काढून घेतलेला आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घालून मस्त मी संपूर्ण काढून घेतलेला आहे. आता हा चिंचेचा कोळ आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी आता बाउल घेतलेला आहे आणि इथं आपल्याला अशा प्रकारची चाळण घ्यायची आहे.
आता चाळण ह्याच्यावर ठेवून द्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपला जो चिंचेचा कोळ आहे तो घालून घ्यायचा आहे आणि संपूर्ण आपल्याला गाळून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. तर जास्त पण पाण्याचा वापर करू नका, लागेल तसं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला ही चिंच असं जे आटवायचं आहे त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर करू नका. आता चमच्या साहाय्याने काय करायचं आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि जेवढा शक्य होईल तेवढा संपूर्ण चिंचेचा आपल्याला जो कोळ आहे ना तो गाळून घ्यायचा आहे आणि जो पण चोथा राहील ना वरचा तो टाकून द्यायचा आहे. जर का तुमची चिंच एकदमच नवीन असेल ना तर भिजायला जरा वेळ लागतो. जर चिंच तुमची जुनी असेल ना, म्हणजे एक वर्षाची असेल ना, तर ती मस्त अशी भिजली जाते. तर बघू शकता संपूर्ण मी आता हे गाळून घेतलेलं आहे. इथं बघू शकता संपूर्ण चिंचेचा कोळ आहे ना मस्त असा मी पूर्ण गाळून घेतलेला आहे. अजिबात रेषेस वगैरे अजिबात नाहीत, मस्त असा झालेला आहे. आता इथं आपण फोडणी देऊया. आता इथं आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. जास्त पण तेल घालू नका, एकच पळी तेल घाला. तेल आपलं चांगलं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये जे जिरं घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की बडीशेप घालायची आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. जे हिंग घेतलं होतं ते पण घालून घ्यायचं आहे. आता हे छान झालं, आपली फोडणी तयार झाली की आपल्याला जो चिंचेचा कोळ आहे तो घालून घ्यायचा आहे. कोळ घालून झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर दिसत आहे. आता आपल्याला 2-3 मिनिट, 2 मिनिटासाठी फक्त हे आपल्याला थोडी शिजवून घ्यायचं आहे. आपली चिंच हलकीशी गरम झालेली आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जो गूळ घेतलेला होता तो घालायचा आहे. तर गूळ आणि चिंच आपल्याला समप्रमाणातच घ्यायची आहे, अजिबात कमी जास्त करू नका. आता हे घालून घ्यायचं आहे. गूळ घातल्यावर छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि गूळ चांगला आपला पूर्ण वितळून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. गूळ घातल्याच्या नंतर काय होतं, त्याचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला हे चिंच आहे ना छान अशा आटवून घ्यायची आहे. आणि गूळ शक्यतो जरा असा चिरूनच किसूनच घ्या, म्हणजे पटकन असा विरघळेल.
गूळ पूर्ण विरघळल्यावर आपल्या ह्याच्यामध्ये जे आपण सुके मसाले घेतले ते घालायचे आहे. सगळ्यात पहिलं जे काळं मीठ घेतलेलं आहे ते घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला काळं मीठ अर्धा चमचा आणि जे आपलं साधं मीठ असतं ते अर्धा चमचा घ्यायचं आहे. तर इथं प्रमाण आपल्याला समप्रमाणात ठेवायचं आहे मिठाचं. आता हे जे आपण साधं मीठ घेतलं होतं ते पण घालून घ्यायचं आहे. इथं हे सर्व जिन्नस घातलेले आहेत ते आपली चटणी आहे ना एकदम चटपटीत असं बनण्यासाठी आहे. जर काही तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही धना पावडरसुद्धा घातलं तर चालेल, पण धना पावडरने जरा वेगळेच असा वास पण येतो, त्याच्यामुळं नाही घातलं तरी चालेल. आता ह्याच्यातच आपल्याला जे आपण जिरा पावडर बनवून घेतली ती पण घालायची आहे. तर जिरा पावडर इथं आपल्याला भाजून घालायची आहे. म्हणजेच मी जिरं जे आहे ते भाजून असं बारीक त्याचे पूड करून घेतलेले होते. आता ते बडीशेप आहे ती कच्ची बडीशेप आहे, कच्चे बडीशेपची आपल्याला पावडर घालायची आहे. मिरची पावडर इथं मी कलरसाठी घातलेली आहे. तुम्हाला इथं जास्त घालायचे, जरा तिखट पाहिजे असेल ना तर तुम्ही मिरची पावडरचे प्रमाण जास्तसुद्धा वाढवू शकता. आता इथं आपण जी साखर घेतली होती ती साखर पण घालायची आहे. संपूर्ण साखर घालून घ्यायची आहे. तर संपूर्ण मी एक वाटी एवढी साखर घातलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता किती पातळ असं आहे, पण आपल्याला इथं चांगलं 15 ते 20 मिनिटासाठी ही जी चटणी आहे ना छान अशी आटवून घ्यायची आहे. तर कमी गॅसवरच आटवायची आहे. फुल गॅसवर केलं तर एकदम असं करपलेला वास येईल आणि पटकन असेल आटले तर लगेच करपटाची टेस्ट येते. त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅसवरच ही जी चटणी आहे ती छान अशी मस्त आटवून घ्यायची आहे. तुम्हाला कसे पाहिजे, जास्त घट्ट पाहिजे का जास्त कशी पातळ पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर आता चला इथं मी ही जे चटणी आहे ना चांगली 15 ते 20 मिनिटासाठी मस्त अशी कमी गॅसवर शिजवून घेते. 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आधी त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, क्वांटिटी जरा कमी झालेली आहे आणि जरा थोडीशी घट्ट अशी झालेली आहे. तर इतपतच आपल्याला ही ठेवायची आहे, जास्त पण घट्ट करू नका, नाहीतर काय होतं थंड झाल्यावर परत आपली जी चटणी आहे ना ती थंड घट्ट अशी होते. त्याच्यामुळे आपल्याला अशाच कन्सिस्टन्सीमध्ये ही चटणी आहे ती ठेवायची असते. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर पण आलेला आहे आणि सुगंध पण मस्त असा येत आहे. तर आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते. गॅस इथं मी बंद केलेला आहे आणि मस्त अशी आपली इथं चटणी आहे छान अशी शिजलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण सगळ्या शेवट जे तीळ घेतले होते ते घालायचे आहेत. तर तीळ शक्यतो हलकेसे गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. मस्त त्याची टेस्ट लागते. नसेल घालायचे नाही घातलं चालेल. तर बघू शकता तीळ घातल्यामुळे दिसायला पण खूप छान अशी लागते आणि टेस्टला मध्ये काही बदल होत नाही, पण दिसण्यासाठी आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता मस्त अशी थंड झाल्या गार झाल्यावर जास्त अशी घट्ट होते. आता इथं बघू शकता जे आता मी चटणी आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता मस्त अशी झालेली आहे. आता तुम्हाला थंड झाल्यावर दाखवते. आता सध्या हे गरम आहे. आता मी 5 ते 10 मिनिटासाठी ही चटणी थंड करून घेते. मस्त इथं आपली चिंच आणि गुळाची आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. थंड झाल्यावर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा प्रकारे त्याची घट्ट अशी झालेली आहे. तर मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही जवळजवळ महिनाभर अशीच हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये आरामशीर अशी ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तुम्ही समोसा किंवा ढोकळ्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा अशी सुद्धा चपातीसोबत अप्रतिम लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे, ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.